FM 100.6 megahertz पर। लीजिए सुनिए मुख्य समाचार मराठी में।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार असून राष्ट्रीय PM Vishwakarma कार्यक्रमात ते सहभागी होतील. यावेळी विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र आणि कर्ज त्यांच्या हस्ते देण्यात येईल. तसंच योजनेच्या एक वर्ष पूर्तीनिमित्त टपाल तिकीटही जारी होणार आहे. अमरावती इथं PM मित्रा म्हणजेच भव्य समन्वित वस्त्रोद्योग उद्यानाची पायाभरणी मोदी यांच्या हस्ते होणार आहे. विश्व अन्न भारत या 4 दिवसांच्या भव्य उपक्रमाचा आज नवी दिल्लीत आरंभ होतो आहे. 90हून अधिक देश आणि 26 राज्य तसंच 18 केंद्रीय मंत्रालयं यात सहभागी होत असल्याचं अन्न प्रक्रिया मंत्रालयानं सांगितलं. या उपक्रमात जपान भागीदार देश असून व्हिएतनाम आणि इराण हे लक्षित देश असतील. अन्न प्रक्रिया क्षेत्रातले नवीन शोध, तंत्रज्ञान आणि शाश्वतता यांचा संगम या उपक्रमाचा मुख्य भाग आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबद्दल सत्ताधाऱ्यांकडून केला जाणारा अपप्रचार आणि अपमानास्पद वक्तव्यांच्या निषेधार्थ आज काँग्रेस पक्षाकडून निषेध आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून पाठिंबा असल्याचं प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवलं आहे. नागपूर महानगरपालिकेद्वारे स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत आज सकाळी स्वच्छता संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. वनामती सभागृह VIP road इथं आयोजित कार्यक्रमात मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉ अभिजित चौधरी, जिल्हाधिकारी डॉ विपिन इटनकर, अतिरिक्त आयुक्त आचल गोयल, नागपूर स्मार्ट सिटीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा यांची उपस्थिती असणार आहे. गणपती विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी गेलेल्या 30 ते 40 महिला जीर्ण इमारतीचं टिनाचं छत कोसळल्यानं किरकोळ जखमी झाल्याची घटना भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील बारवा इथं काल संध्याकाळी घडली. सर्व जखमींना उपचारासाठी तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. हंगेरीमध्ये सुरू असलेल्या 45व्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये काल खुल्या विभागाच्या 7व्या फेरीत भारतीय संघानं चीनवर विजय मिळवला. यामुळे खुल्या विभागात भारतीय संघाचे 14 गुण झाले आहे. जॉर्जियाला पराभूत केल्यानंतर भारतीय महिला संघाचे 14 गुण आहे. खुल्या आणि महिला विभागात दोन्ही भारतीय संघ बुद्धिबळ ऑलिम्पियाडच्या उत्तरार्धात जाणारे एकमेव संघ आहे. दोन्ही संघ या स्पर्धेत आतापर्यंतच्या सर्व सामन्यांमध्ये विजयी झाले आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.